SANGLI शहर पोलिसांकडून आज गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणेश मंडळाच्या प्रतिनिधींची बैठक संपन्न झाली. पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. बैठकीत अनेक मंडळे, सामाजिक कार्यकर्ते यांनी आपल्या अडचणी आणि सूचना मांडल्या. तसेच उत्सव काळात प्रशासनाकडून काय अपेक्षा आहेत हे सांगितलं. तसेच येणारा गणेशोत्सव हा शांततेत साजरा करण्याची ग्वाही सर्व मंडळ प्रतिनिधींनी पोलीस प्रशासनाला दिली. तर पोलीस दलाच्या सूचनांचं पालन सर्व मंडळांनी करावं असं आवाहन पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी केलं आहे.
गणेश मूर्ती ही गणेश मूर्तीची उंची ही लहान व शक्यतो गणेश मूर्ती ही पर्यावरणपूरक, म्हणजे मगाशी एका आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की ती नदीमध्ये विरघळत नाही आणि त्यामुळे ती विटंबना झाल्यासारखे वाटते. तर अशा वेळेला शक्यतो मूर्ती जी लिमिटेड आणि शाडू मातीची असली तर अतिशय उत्तम, पटकन ती नदीच्या पाण्यामध्ये विरघळून जाईल, विटंबना झाल्यासारखं वाटणार नाही. आक्षेपार्ह देखावे कुठल्याही मंडळाने उभारायचे नाहीत. आक्षेपार्ह गाणी, पोस्टर्स, बॅनर्स लावायचे नाहीत. गणेशोत्सव मंडळांनी परवानग्या घेत असताना दिलेल्या नियम अटींचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घेऊन शासनाने निर्गमित केलेल्या सर्व सूचनांचे पालन करायचे आहे. श्रींच्या मूर्तीचे आगमन, विसर्जनाच्या वेळी समाजासमोर, इतर समाजाच्या धार्मिक स्थळ स्थळासमोर जाणीवपूर्वक मिरवणुका थांबवून ढोल वाजवणे, गाणी वाजवणे, मोठमोठ्याने हातवारे करून नाचणे अशा पद्धतीचे आक्षेपार्ह कृत्य करू नये. आक्षेपार्ह घोषणाबाजी, आक्षेपार्ह गाणी, गुलाल, इतर रंगांची उधळण करू नये. मुद्दाम प्रार्थना स्थळांसमोर फटाके फोडू नये. श्रींच्या आगमनाचे व विसर्जनाच्या वेळी ध्वनी प्रदूषण कायद्याचे कुठेही उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी. गणेशोत्सव मंडळाने आवश्यक त्या सर्व परवानग्या घेऊन मंडळाची स्थापना, मिरवणुकांचे नियोजन करावे. मिरवणुकांचे मार्ग तुमच्या परवानगी अर्जासोबत अगोदरच द्यावे, त्यामध्ये वेळा द्याव्यात, म्हणजे आम्हाला दोन मंडळ एकमेकांना आडवी येणार नाही त्याची दक्षता घेता येईल. संबंध त्याचप्रमाणे परवानगीसोबत सादर होणारे देखावे यांचे छायाचित्रासोबत माहिती पोलीस ठाणे सादर करावी. गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केल्यापासून मूर्तीचे विसर्जन होईपर्यंत संरक्षणाची मूर्ती गणेश मूर्तीच्या संरक्षणाची जबाबदारी ही संबंधित मंडळाच्या पदाधिकाऱ्यांवर व सदस्यांवर राहील. मंडळाने चोवीस तास त्याकरता स्वयंसेवक नेमायचे आहेत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.